नमस्कार, आज आपण बिना उपवासाची खिचडी बनवली आहे आणि जी की चवीला इतकी छान आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण छोटा साबुदाण्यापासून एक रेसिपी करणार आहोत जी की बिना उपवासाची आहेत. हे पहा, साबुदाणा जे आहे सगळ्यांनाच आवडतात. अशा प्रकारे छोटा साबुदाणा मी घेतलेला आहे आणि याच्यापासून आज आपण रेसिपी तयार करणार आहोत जी मुलांना फार आवडेल. तुम्ही या पद्धतीने एकदा करून पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चमचा मी बटर घालत आहे. बटर घातल्याने चव फार छान येते. याच्यामध्येच एक चमचा तूप घालत आहे आणि एक पळी तेल घालत आहे. एक चमचा मोहरी घालत आहे. मोहरी फुलली की आपण एक चमचा जिरे घालणार आहोत, एक चमचा बडीशेप घालणार आहोत आणि कढीपत्ता. हा सुक्या खोबऱ्याचे तुकडे केलेले ते टाकत आहे आणि हे खोबऱ्याचे तुकडे जे आहेत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. थोडेसे शेंगदाणे देखील घालत आहे मी. याच्यामध्ये पहा तीन हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक चिरून. थोडीशी कसुरी मेथी घालत आहे एक चमचा, अर्धा चमचा ओवा. काय ना साबुदाणा खाल्ल्याने त्रास होतो, तो त्रास होऊ नये यासाठी आपण त्याच्यामध्ये चिमूटभर अगदी छोटा अर्धा चमचा आपण त्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे. अर्धा चमचा मी हळद घालत आहे. ह्या बिना उपवासाचा असल्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये काही जिन्नस घालू शकता. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना मसाला, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. या ठिकाणी पहा मी दोन बटाटे आहेत ते मोठे असे किसून घेतलेले आहेत मोठ्या किसणीने जाड साईडनी हे टाकत आहे. दोन अख्खे कच्चे बटाटे आहेत. हवा असल्यास तुम्ही याला कापूनही घेऊ शकता बारीक, पण मी किसून घेतलेला आहे. छान लागतो हा चिवड्याप्रमाणे, म्हणून मी असंच घेतलेला आहे. आता आपण बटाट्याला एक दोन मिनिटाची वाफ देऊयात. दोन मिनिट झालेले पहा, झाकण काढलेले. त्याच्यामध्ये आपण साबुदाणा घालणार आहोत. पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करणार आहोत. असं खालतून उलताना घालायचं आणि वरती बटाटा काढायचा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असा मसाला आपला लागला जातो. संपूर्ण साबुदाण्याला पहा एकसारखा कलर आलेला आहे. एकसारखा कलर आलेला म्हणजे आपला मसाला जो आहे सगळीकडे एकसारखा लागलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण टाकल्याने जरा चव येईल. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे साबुदाणा जरा अजून छान लागतो आणि थोडासा मोकळा होण्यास मदतही होते. नाहीतर काय होतं, हे बटाटा शिजला की साबुदाणा जो आहे चिकट होतो. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे तो थोडासा मोकळा होण्यास मदत होते. पाच मिनिटाची वाफ देणार आहोत.
हे पहा, झाकण काढलेले पहा मी. पहा किती मोकळी झालेली आपली खिचडी, पाहू शकता किती छान झालेली आणि खूप छान लागते. बटर आणि तूप घातल्यामुळे त्याची चव जी आहे अप्रतिम लागते. आणि तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार अजून दुसऱ्याही भाज्या घालू शकता, जसे की शिमला मिरची आहे, कोबी आहे, गाजर आहे, अशा तुम्ही याच्यामध्ये पालेभाज्या घालू शकता. कोथिंबीर घालणार आहोत, मिक्स करणार आहोत पुन्हा. खिचडी इतकी सुंदर लागत आहे, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. हे पहा, आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. पहा ती मोकळी मोकळी झालेली पाहू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे आणि तिच्या चवीलाही तेवढीच छान लागत आहे. हे पहा, आपलं ताट रेडी आहे. पहा, तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.